नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
शिवसेनेला पटकणारा अजून जन्माला यायचंय, आम्हाला लेचेपेचे समजू नका, उद्धव ठाकरे. भाजप दंगली घडवणारं सरकार, बीडचा खासदार निवडून द्या, RSS वाल्यांना कायमचं जेलमध्ये टाकतो, खासदार प्रकाश आंबेडकर.
आज RSS वाले हे म्हणतात आहेत की आम्ही या देशाची घटना मान्य करणार नाही आणि NCP आणि काँग्रेसवाले दोघांमध्ये एवढी हिंमत नाही की आम्ही तुम्हाला ही घटना मानायला लावू, ही सांगण्याची ताकद सुद्धा नाही. हे असताना लक्षात घ्या. मग ती सोनिया गांधी असेल, इंदिरा गांधी असतील, नरसिंहराव असतील किंवा आजचे असणारे असतील, तुम्ही RSS ला हे का नाही सांगितलं की तुम्हाला असताना बिना रजिस्ट्रेशननी राहता येणार? आज राजकीय पक्ष यांना रजिस्ट्रेशन करावे लागते, सामाजिक संस्था आहेत त्यांना रजिस्टर व्हावं लागतं, कामगार संघटना आहेत त्यांना सर्व रजिस्टर व्हावं लागतं, कंपनी काढायची असेल तर रजिस्टर करावं लागतं. मग यांना का कायदा लागला नाही?
अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा शासकीय निधी बंद करण्यासाठी विद्रोही सांस्कृतिक चळवळ राज्यभर छेडणार आंदोलन, 23 जानेवारीपासून सांगलीतून सुरुवात. आर्थिक मागास सवर्ण आरक्षण टिकण्याबाबत शरद पवारांनी केली कोल्हापुरात शंका व्यक्त, मातृशोक झालेल्या आमदार हसन मुश्रीफांचे केले सांत्वन. सांगली कोल्हापुरात स्वाभिमानीचे दुसऱ्या दिवशी FRPचे आंदोलन कायम, 6 साखर कारखान्यांच्या 8 नोंदणी कार्यालयांना ठोकले टाळे. मिरजेत दरोड्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या म्होरक्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश, मुद्देमाल जप्त. धर्मांतर करून आफ्रिकेतील टांझानियाला निघालेला लातूरचा तरुण अटकेत, दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई.
चहा विकणाऱ्या मोदींनी देश विकू नये, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची कडवट टीका. आर्थिक दुर्बल आरक्षण विधेयकाला राष्ट्रपतींची मंजुरी. आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना आता 10% आरक्षण. मोदींची अवस्था गजनीतील आमिर खान सारखीच, धनंजय मुंडे यांची टीका. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी.